महाविकास आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन. नाशिकच्या मनमाड शहरात महाविकास आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन. गेल्या 2 दिवसापासून विजेचा लपंडाव सुरू असून मनमाड शहराचे नागरिक त्रस्त, वयोवृद्ध महिला, लहान लेकर हे त्रस्त झाले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आंदोलन करताना कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसमध्ये बसून ठिय्या आंदोलन करण्यात आले. वीज खंडित प्रकरणी कार्यकारी अभियंता यांच्या दानामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार जगन्नाथ दादा धात्रक, उपजिल्हाप्रमुख संतोष बळीद यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. उपस्थित जिल्हा संघटक संजय कटारिया, युवासेना शहर प्रमुख इरफान शेख, नगरसेवक लियाकत शेख, राष्ट्रवादी नेते रईस फारुकी, राजाभाऊ करकाळे, मायकल फर्नांडिस, अशोक आप्पा, विवेक परदेशी, राजाभाऊ कासार, पिंटू सोनवणे, पप्पू सूर्यवंशी, दिलीप पठारे, नगरसेवक विनू आहेर, कल्याणकर दादा, अनिल सपनार, पंडित सानप, रवी पर, सनी करकाळे, कयाम सय्यद, राजाभाऊ वाघ, किशोर कदम, निलेश पाचोरकर, राहुल सांगळे आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.